नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, R V D Academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र पोलीस भरती अतिसंभाव्य तीस प्रश्नांची एक महत्त्वपूर्ण टेस्ट घेतलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये एकूण तीस प्रश्न आहेत आणि एकूण तीस गुण आहेत. विद्यार्थी मित्रांनो, ही टेस्ट सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत सोडवायची आहे आणि तुम्हाला तीस पैकी किती प्रश्नाची उत्तरे बरोबर आलीत नक्कीच शेवटी कॉमेंट करून सांगायचं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या टेस्टला सुरुवात करूया. बघा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला आहे, महाराष्ट्राची भूमी कोणत्या खडकापासून बनलेली आहे? महाराष्ट्राची भूमी कोणत्या खडकापासून बनलेली आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील, महाराष्ट्राची भूमी ही बेसॉल्ट या खडकापासून बनलेली आहे. ऑप्शन क्रमांक एक या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक दुसरा पहा, बेसॉल्ट हा खडक कोणत्या प्रकारचा खडक असतो? बेसॉल्ट हा खडक कोणत्या प्रकारचा खडक असतो? बघा विद्यार्थी मित्रांनो, बेसॉल्ट हा खडक कोणत्या प्रकारचा खडक असतो? तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी एक राहील, बेसॉल्ट हा खडक अग्निजन्य खडक, ऑप्शन क्रमांक एक या ठिकाणी या प्रकारचा तो खडक असतो. प्रश्न क्रमांक तिसरा पहा, महाराष्ट्र राज्यामधले सर्वोच्च शिखर कळसुबाई आहे, तर कळसुबाई या शिखराची उंची खालीलपैकी किती मीटर आहे? कळसुबाई या सर्वोच्च शिखराची उंची खालीलपैकी किती मीटर आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक दोन राहील, सोळाशे सेहेचाळीस मीटर एवढी कळसुबाई या सर्वोच्च शिखराची ती उंची आहे. प्रश्न क्रमांक चौथा पहा, कळसुबाई हे शिखर कोणत्या पर्वत रांगेमध्ये? बघा कळसुबाई हे महाराष्ट्रामधले सर्वात उंच शिखर आहे, तर ते खालीलपैकी कोणत्या एका पर्वत रांगेमध्ये आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, कळसुबाई हे शिखर कोणत्या पर्वतरांगेमध्ये आहे? तर कळसुबाई हे शिखर सह्याद्री या पर्वतरांगेमध्ये सर्वात उंच शिखर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा पहा, महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक पाऊस पाऊस पडणारे ठिकाण म्हणजे आंबोली हे ठिकाण कोणत्या प्रादेशिक विभागामध्ये येते? बघा आंबोली या ठिकाणी सर्वात जास्त पाऊस पडतो, तर आंबोली हे ठिकाण खालीलपैकी कोणत्या एका प्रादेशिक विभागामध्ये येणारे ठिकाण आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, आंबोली हे ठिकाण कोकण या प्रादेशिक विभागामध्ये येणारे ते एक महत्त्वपूर्ण ठिकाण आहे. पुढचा प्रश्न पहा, प्रश्न क्रमांक सहावा काय आहे? लोणार येथील खाऱ्या पाण्याचं सरोवर यांची निर्मिती खालीलपैकी कशामुळे झालेली आहे? बघा लोणार येथील खाऱ्या पाण्याचं सरोवर आहे, सर्वांना माहीत आहे, याची निर्मिती खालीलपैकी कशामुळे झालेली आहे?
बघा विद्यार्थी मित्रांनो, लोणार या सरोवराची निर्मिती ही उल्कापातामुळे झालेली आहे. ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक सातवा पहा, फळ लागवडीमध्ये देशामध्ये अग्रेसर राज्य खालीलपैकी कोणतं राज्य आहे? बघा फळ लागवडीमध्ये देशामध्ये अग्रेसर राज्य खालीलपैकी कोणतं राज्य आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, फळ लागवडीमध्ये देशामध्ये महाराष्ट्र राज्य देशामध्ये अग्रेसर असलेलं राज्य आहे. प्रश्न क्रमांक आठवा बघा, महाराष्ट्राची प्रशासकीय राजधानी आणि देशाची आर्थिक राजधानी खालीलपैकी कोणती आहे? महाराष्ट्राची प्रशासकीय राजधानी आणि देशाची आर्थिक राजधानी खालीलपैकी कोणती आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी एक राहील. महाराष्ट्राची प्रशासकीय राजधानी आणि देशाची आर्थिक राजधानी मुंबई शहर या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक नववा पहा, बॉम्बे हाय हे तेल क्षेत्र खालीलपैकी कोणत्या एका समुद्रामध्ये आहे? बघा बॉम्बे हाय हे तेल क्षेत्र खालीलपैकी कोणत्या एका समुद्रामध्ये आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न महत्त्वपूर्ण आहे. तर बॉम्बे हाय हे तेल क्षेत्र अरबी या समुद्रामध्ये आहे. ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक दहावा पहा, महाराष्ट्र राज्याचा प्रमुख व्यवसाय खालीलपैकी कोणता आहे? महाराष्ट्र राज्याचा प्रमुख व्यवसाय खालीलपैकी कोणता आहे? बघा विद्यार्थी, महाराष्ट्राचा प्रमुख व्यवसाय हा शेती हा महाराष्ट्राचा प्रमुख व्यवसाय आहे. प्रश्न क्रमांक पुढचा पहा, महाराष्ट्र राज्याचा दक्षिणोत्तर लांबी खालीलपैकी किती आहे? बघा महाराष्ट्र राज्याची दक्षिणोत्तर लांबी खालीलपैकी किती किमी आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र राज्याची दक्षिणोत्तर लांबी सातशे किमी या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक बारावा पहा, महाराष्ट्र राज्याच्या आग्नेय दिशेला खालीलपैकी कोणत्या प्रकारचं राज्य आहे? बघा महाराष्ट्र राज्याच्या आग्नेय दिशेला कोणत्या प्रकारचं राज्य आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी खून ऑलरेडी केलेली आहे, तर आपलं उत्तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील. तेलंगणा हे राज्य महाराष्ट्राच्या आग्नेय दिशेला असलेलं ते राज्य आहे. पुढचा प्रश्न पहा, धुळे हा जिल्हा कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो जिल्हा आहे? बघा धुळे हा जिल्हा खालीलपैकी कोणत्या एका प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो एक जिल्हा आहे? धुळे हा जिल्हा. बघा विद्यार्थी मित्रांनो, धुळे हा जिल्हा नाशिक या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो एक महत्त्वपूर्ण जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक पुढचा पहा, कोकण या प्रादेशिक विभागामध्ये एकूण किती जिल्ह्यांचा समावेश होतो? कोकण या प्रादेशिक विभागामध्ये एकूण किती जिल्ह्यांचा समावेश होतो? बघा विद्यार्थी मित्रांनो, कोकणामध्ये एकूण सात जिल्ह्यांचा समावेश होतो. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक पंधरावा पहा, गरमसूर डोंगर खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधले डोंगर आहेत? गरमसूर डोंगर महाराष्ट्रामध्ये खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामधले ते डोंगर आहेत?
बघा विद्यार्थी मित्रांनो, गरमसूर डोंगर हे महाराष्ट्रामध्ये नागपूर या जिल्ह्यामधले ते डोंगर आहेत. पुढचा प्रश्न पहा, खंडाळा सह्याद्री पर्वत या ठिकाणी खालीलपैकी कोणत्या नदीचा उगम होतो? बघा खंडाळा सह्याद्री पर्वत या ठिकाणी कोणत्या एका नदीचा उगम होतो? बघा विद्यार्थी मित्रांनो, खंडाळा सह्याद्री पर्वत या ठिकाणी उल्हास या नदीचा उगम होतो. प्रश्न क्रमांक पुढचा पहा, तापी आणि पांझरा या नद्यांचा संगम कोणत्या एका ठिकाणी होतो? तापी आणि पांझरा या नद्यांचा संगम खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी होतो? बघा विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी चार राहील. तापी आणि पांझरा या नद्यांचा संगम मुदावड हे धुळे जिल्ह्यामध्ये आहे. विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी चार मुदावड या ठिकाणी तापी आणि पांझरा या नद्यांचा संगम होतो. पुढचा प्रश्न पहा, डिंभे हे धरण कोणत्या नदीवरचं धरण आहे? डिंभे हे धरण खालीलपैकी कोणत्या नदीवरचं धरण आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, डिंभे हे धरण घोड नदीवरचं ते धरण आहे. विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी तीन राहील. डिंभे हे धरण पुणे जिल्ह्यामधलं ते धरण आहे. पुढचा प्रश्न पहा विद्यार्थी, माणिकडोह या धरणाच्या जलाशयाचं नाव खालीलपैकी काय आहे? माणिकडोह या धरणाच्या जलाशयाचं नाव खालीलपैकी काय आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, माणिकडोह या धरणाच्या जलाशयाचं नाव शहाजी सागर या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक पुढचा पहा, महाराष्ट्रामधला सर्वात मोठा अणुविद्युत प्रकल्प यांची क्षमता खालीलपैकी किती मेगावॅट आहे? महाराष्ट्र राज्यामधला सर्वात मोठा अणुविद्युत प्रकल्प यांची क्षमता खालीलपैकी किती मेगावॅट आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, चौदाशे मेगावॅट या ठिकाणी त्यांची क्षमता आहे. प्रश्न क्रमांक एकवीस पहा, मौदा हा औष्णिक विद्युत प्रकल्प कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे? मौदा हा औष्णिक विद्युत प्रकल्प कोणत्या एका जिल्ह्यामधला तो प्रकल्प आहे? मौदा. तर मौदा हा औष्णिक विद्युत प्रकल्प नागपूर या जिल्ह्यामधला तो प्रकल्प आहे. प्रश्न क्रमांक पुढचा पहा, महाराष्ट्र वन्यजीव संरक्षण अधिनियमन कोणत्या वर्षीचा तो कायदा आहे? महाराष्ट्र वन्यजीव संरक्षण अधिनियमन हा कायदा खालीलपैकी कोणत्या वर्षीचा कायदा आहे? बघा विद्यार्थी, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन राहील, सन एकोणीसशे बहात्तरचा तो कायदा आहे. प्रश्न क्रमांक तेवीस पहा, मायणी हे पक्षी अभयारण्य कोणत्या एका जिल्ह्यामध्ये? बघा मायणी हे पक्षी अभयारण्य आहे कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे? मायणी हे पक्षी अभयारण्य. तर विद्यार्थी मित्रांनो, मायणी हे पक्षी अभयारण्य सातारा या जिल्ह्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक चोवीस पहा, खडक हे मूलतः कशाचे मिश्रण असतात? खडक हे खालीलपैकी कशाचं मिश्रण असते? बघा विद्यार्थी मित्रांनो, खडक हे कशाचे मिश्रण असते? तर विद्यार्थी ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन राहील, खडक हे मूलतः खनिजांचे मिश्रण असते. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन राहील. ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल.
पुढचा पहा, कल्पना कल्पना विकास आणि विचार प्रक्रिया या संकल्पना कोणत्या व्यवसायामध्ये आपल्याला बघावयास मिळतात? बघा, विचार प्रक्रिया आणि कल्पना विकास या संकल्पना आहेत, कोणत्या एका व्यवसायामध्ये या संकल्पना आपल्याला दिसून येतात? विद्यार्थी प्रश्न महत्त्वपूर्ण आहे, तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी चार राहील. चतुर्थ या व्यवसायामध्ये विचार प्रक्रिया आणि कल्पना विकास या संकल्पना आपल्याला प्रामुख्याने दिसून येतात. प्रश्न क्रमांक पुढचा पहा, स्तरित म्हणजेच गाळाचे खडक यांचा कालखंड खालीलपैकी कोणता आहे? स्तरित म्हणजेच गाळाचे खडक यांचा कालखंड पुढीलपैकी कोणता आहे? बघा विद्यार्थी, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी चार राहील. स्तरित म्हणजेच गाळाचे खडक यांचा कालखंड गोंडवाना कालखंड या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. पुढचा प्रश्न पहा, महाराष्ट्र राज्य औद्योगिक व गुंतवणूक महामंडळ म्हणजेच सिकॉमची स्थापना कोणत्या वर्षी झाली होती? महाराष्ट्र राज्य औद्योगिक व गुंतवणूक महामंडळ सिकॉमची स्थापना कोणत्या वर्षी झालेली आहे? सिकॉम. तर बघा विद्यार्थी, सिकॉमची स्थापना ही सन एकोणीसशे सहासष्ट मध्ये सिकॉमची स्थापना ही झालेली आहे. पुढचा प्रश्न पहा, लाख उद्योग खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये चालणारा उद्योग आहे? लाख उद्योग खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये चालणारा तो उद्योग आहे? लाख उद्योग. तर विद्यार्थी मित्रांनो, लाख हा उद्योग भंडारा जिल्ह्यामध्ये तो चालणारा उद्योग आहे. प्रश्न क्रमांक पुढचा पहा, प्रश्न क्रमांक एकोणतीस या ठिकाणी बघा काय विचारलाय, वाशिम हा जिल्हा कोणत्या एका प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो जिल्हा आहे? बघा, वाशिम हा जिल्हा कोणत्या एका प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो जिल्हा आहे? कोकण प्रशासकीय विभाग, पुणे, औरंगाबाद, अमरावती. तर वाशिम हा जिल्हा कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो जिल्हा आहे? बघा वाशिम. तर वाशिम हा जिल्हा अमरावती या प्रशासकीय विभागामध्ये तो येणारा एक महत्त्वपूर्ण जिल्हा आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक या ठिकाणी तीस बघा काय सांगितलाय, हिमालय हा पर्वत कोणत्या प्रकारचा पर्वत आहे? हिमालय हा पर्वत कोणत्या प्रकारचा तो पर्वत आहे? विशिष्ट पर्वत आहे, ठोकळ्याचा पर्वत आहे, अर्वाचीन वली आहे, यापैकी नाही. तर हिमालय हा पर्वत कोणत्या प्रकारचा पर्वत आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, हिमालय हा पर्वत अर्वाचीन वली या प्रकारचा तो पर्वत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपले तीस प्रश्न संपले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला तीस पैकी किती प्रश्नाची उत्तरे बरोबर आलीत कमेंट करून सांगायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, सर्वांनी व्हिडिओला एक लाईक करायचा आहे, कारण लाईक तुमचं एक खूप महत्त्वपूर्ण आम्हाला असतो, त्यामुळे व्हिडिओला एक लाईक करायचं आहे. तुमचं एक लाईक म्हणजे आम्हाला खूप जास्त मोटिवेशन देत असतो, त्यामुळे तुम्ही सर्वांनी एक लाईक करायचं आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो, आता आपल्याकडे सतरा हजारपेक्षा जास्त मोठे पोलीस भरती येत आहे. विद्यार्थी मित्रांनो, त्यासाठी लागणारे आपल्याकडे एक प्रश्नसंच आहे. विद्यार्थी मित्रांनो, त्यामध्ये आपण दहा हजारपेक्षा जास्त प्रश्नसंग्रह आपण त्यामध्ये टाकलेले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, ती एक दहा हजार प्रश्नाची पी डी एफ आहे. विद्यार्थी मित्रांनो, जर ती कोणाला घ्यायची असेल तर नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर फक्त नव्याण्णव रुपये फोनपे किंवा गुगल पे करून तुम्ही ते दहा हजार प्रश्न तुम्ही ते घेऊ शकता. तुम्हाला एका मिनिटाच्या आत व्हॉट्सॲपवर लगेच दिले जाईल. त्यासोबत तुम्हाला मागील सहा महिन्यात चालू घडामोडी पी डी एफ मिळतील आणि बाकीच्या नोट्स पण तुम्हाला या ठिकाणी पी डी एफमध्ये मिळतील. फक्त आणि फक्त नव्याण्णवमध्ये अवेलेबल आहे. विद्यार्थी मित्रांनो, ते प्रश्न खूप महत्त्वाचे आहेत. आपण ते प्रश्न सर्व प्रश्न आपण ते काढलेले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, ते सर्वांनीच घ्यायला पाहिजे, त्याचा फायदा नक्कीच सर्वांना होणार आहे.